सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या 6 जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता शालिनी ही अधिराजला हळद लावत असते, तेव्हा आता त्याचा हळदीचा प्रोग्राम असतो. आता हळद लावत असताना आता शालिनी म्हणते की ही हळद मी पाहुणीसाठी घेऊन जाते आणि म्हणून ती आता अधिराजची उष्टी हळद ती पाहुणीसाठी म्हणजेच पाहुणीला लावण्यासाठी ती घेऊन जात असते. तेव्हा आता इकडून आता नित्यसुद्धा येत असते आणि नित्य आता अधिराजला भेटण्यासाठी येत असते. तेव्हा आता नित्य येत असताना आता तिची जोरदार आता शालिनीसोबत धडक होते आणि धडक होऊन आता नित्य ही खाली पडत असते. आता खाली पडताना आता पाहून आता अधिराज हा नित्याला सांभाळण्यासाठी येतो आणि तो नित्याला धरतो. तेव्हा आता अधिराजची उष्टी हळद ही नित्याला लागून जाते. आता इकडे नित्याला लागलेली हळद पाहून आता शालिनी ह्या दोघांकडे बघतच असते आणि शालिनी ही विचार करते, जयदीप आणि गौरीच्या बाऱ्यातसुद्धा असंच घडलेलं होतं आणि खरंच हे जयदीप आणि गौरी तर असतील नाही ना, तर असं हा विचार आता शालिनी करतच असते आणि पूर्णपणे ती विचारात पडलेली असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता भर मंडपात आता अधिराची उष्टी हळद आता आता नित्याला लागलेली आहे. आता नित्या आणि अधिराजचं आता लग्न आपल्याला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो, आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.